Guys, welcome to new blog. तर गाईज, आता आम्ही आता आहे भुसावळची निघल्या. कुठे राहत आपण?
आता चाललो आपण जळगाव.
जळगाव, हा, जळगावला चाललो. जळगावलाच आहे, याला काय माहिती आहे. असं चंगू मंगू जसं जॉब तर रात्र दिवस. आता उठलो मस्त की फ्रेश बीश झालो, कपडे बिपडे बदललं आणि आता हा दुसरा ब्लॉग आहे आपला. एक ब्लॉग अपलोड झाले आधीच. गेलतो आपण इथं, कुठे गेलतो रे? औरंगाबाद. औरंगाबादला गेलतो. औरंगाबाद ना रे शंभडे. इथं व्हाईट कपडे घालून आज मोडी मगरमच्छ बघा रे छाती हो. काय निसा फोटो काढतो 200-300 स्नॅप तर पावलाच पाठवतो गाईस पोरांना. आता थांबले इथं जरा 5 मिनिटं आणि आता निघू.
53.
तो गाजी आता थांबलो खायला घेण्यासाठी. केल्याची केली भेटतं गाजी भरपूर झालं आणि केल्याचीच बागा असतात इकडं. तर रोम भाऊ गेले केल्याची साला घ्यायला. आणि असे बघा कसे असतात. काय खायला पण लागलं.
तेजवाले.
अशी केली इकडंच जास्त केलीची बागा. आणि बघा 50 रुपयाची किती होते. चला, हे बघा काय 50 रुपयाची किती केल्याची वेफर. <laughs> ही कच्ची कच्ची यांची आहे ना आणि ती पिकलेल्यांची वेगळी होती. काल बघ, 1500 रुपयाची किती आले. 1500 रुपयाची प्रोटीन आहे.
माझ्या आहे.
25 किलो वजन नारळ.
चल.
<laughs> काय जळगावला हे दोन बॉक्स, अजून पुढं पण नेलं बॉक्स. हे हॉस्पिटलला जायचं होतं आणि ते आता फायनली झालं आणि सगळं हॉस्पिटल पूर्ण सेल्फ हॉस्पिटल. आणि आता डायरेक्ट घरचा रस्ता. 500 किलोमीटर आहे तिथून मुंबई पनवेल. 500 किलो म्हणजे आज पोचू आम्ही रात्री 8-9 वाजता.
ऑर्डर कंप्लीट, जाऊया आता. हॉस्पिटल काम चालू आहे. रास हॉस्पिटल ना घालू, रास हॉस्पिटल, जाग जागच हॉस्पिटल. हे बघ काय बोललो, हॉस्पिटल लगेच दिसला का? रास हॉस्पिटल बाबा. चला आता डायरेक्ट करता रस्ता. हे हे लावूया. कायच कालू बसले कांदा पाव खायला. हा.
कालून काढायचं काम.
हा. लिंबू चटणी नाही घरी भाकरीची खायला कालू येतं का? चटणीची क्वालिटी भाई. कसं लागतं सांगा जरा, जरा खाऊन सांगा मला कसं लागतं. लय भारी. ठीक आहे, लय भारी. काय या खायला. काय हायवेला सरल्या, फुल स्पीड मध्ये चालवतो गाडी. घेतली मागं. आता हायवे पकडले आम्ही निघलो. आणि आपलं भाई नुसतं झोपतंय. रेकॉर्डच मोरले आज बोलतो झोपायचा. कालपासून झोपतच आहे, लिखलो कुठं झोपलो. गाडी पण झोपलो याचा गाव असं आहे. चालतंय आता. बघा मक्का मक्का. तो 9 वाजल्यापासून झोपले काहीच, 1 वाजला तरी पण उठलं नाही. आणि अख्खी रात्र झोपलेच. तर आपण झोपले रात्रभर ना, आता अजून झोपले. गाडी चालू झाली का झोपायचं रे. कसलं झोपले का? एक हात तिकडे, एक हात बाहेर. अरे लांब हात केला, पक्षासारखं झोपले. चालले आता रापर गॅस सौदा. आता जेवायला लागतोय. बादशाह आता उठले, आपला डिझेल टाकायला घेतले ना, काल उठले. आता गाडी निघली का लगेच झोपायचे 10 मिनिटांनी. टाकला. चला, कुठे गेला तुम्ही? तर अक्का कुठे गेला सर? आता बघ कुठे गेला. तर मित्रांनो, आता थांबलो आम्ही जेवण्यासाठी. हे बघा. इथं थोडा जेवू पिऊ आम्ही. आरशम बघू होतो कालू व्हायला. हा? <laughs> ये क्या था? काय आता आम्ही डायरेक्ट आलो तांदळाच्या याच्यान. बघा मस्त मस्ती कसले आहे. बघा ना काय काय रोम भाऊला माहिती आहे का? रोम भाऊ.
हा जुना माल.
जुनाच पाहिजे तुला.
उजाडा पण.
डायरेक्ट ताणलं तर झालं इकडे बनतं मटेरियल. ताणलाच बनतात तर सगळे चांगलं होतं बघा.